आपल्याला आपले सांधे फार त्रास देत आहेत, गुडघे त्रास देत आहेत, मणक्याचा त्रास आहे, स्लिप डिस्कचा त्रास आहे, सारखी मानपाट कंबर दुखत राहते, तर पारिजातकाच्या पानाचा काढा त्याच्यावरती रामबाण ठरू शकतो हे समजून घ्या. कसा बनवायचा, कसा घ्यायचा सगळं समजून सांगतो. आपल्या आजूबाजूला फार सुंदर असं एक झाड असतं, त्याला आपण पारिजातक म्हणतो. पारिजातकाचं झाड कसं आहे किंवा कसं दिसतं हे पाहण्यासाठी गुगलवरती जायचं, पारिजातक टाईप करायचं, सर्च केल्यानंतर त्याचं झाडाचं नाव, त्याचं गाव, म्हणजे कसं दिसतं ते झाड, हे सगळं तुम्हाला गुगलवरती दिसून येईल. तर पारिजातकाचे पानं घ्यायचे, प्रौढ पानं पूर्ण वाढलेले असे 10 ते 12 पानं घ्यायचे. हे 10 ते 12 पानं 1-2 ग्लास पाण्यामध्ये उकळायला टाकायचे. उकळून उकळून हे पाणी अर्धं झालं म्हणजे एक ग्लासभर झालं <clears throat> तर हे पाणी घ्यायचं आणि सकाळी अर्धा ग्लास प्यायचं आणि संध्याकाळी अर्धा ग्लास प्यायचं. सकाळीच बनवून ठेवायचं, एकदाच बनवून ठेवायचं. असं दिवसातून दोनदा हे प्यायचं. ह्याच्यामुळं गुडघेदुखी असो, कंबरदुखी असो, मानपाट कंबरदुखी असो, शिरांचे दुखणे, स्लिप डिस्क असो, सायटिका असो, गुडघ्यांची झीज झालेली असो, असं जर का कुठल्या जरी पेशंटमध्ये असेल तर अशा पेशंटमध्ये चांगले रिझल्ट्स जाणवायला सुरुवात होतात. करायचं काय, एकदम सोपं. पारिजातकाचा काढा घ्यायचा. पारिजातकाचा काढा कसं बनवायचं सांगितलंय, तो काढा घ्यायचा, सकाळ संध्याकाळ अर्धा अर्धा ग्लास प्यायचा. किती दिवस करायचा? 3 महिने करायचा, मध्ये 8 दिवसाचा गॅप द्यायचा, परत 3 महिने करायचं, परत 8 दिवसाचा गॅप द्यायचा. कुठल्याही साईड इफेक्ट नाही, कुठल्याही केमिकल नाही, कुठल्याही प्रकारे शरीराला त्रास नाही, ऑल नॅचरल. मार्केटमध्ये मिळणार, बाजारात मिळणार, आपल्या आजूबाजूला मिळणार, कोणाच्याही पर्सामध्ये मिळणार. तिथून घेऊन यायचं आणि त्याचं बनवायचं, रोज बनवायचं, रोज करायचं. सातत्याने जर का आपण केलं तर आपल्याला नक्कीच फायदा हा मिळणार. धन्यवाद.